हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सुद्धा आपल्याला खूप सारे केक बनवायचे. सध्या आम्ही दोघंच आहोत, मुलं आहेत पुण्याला आणि व्हिडिओ थोडेसे तुम्हाला लेट लेट येतील कारण एडिटिंगला वेळ मिळत नाही आहे. शूट करून ठेवलं आहे पण एडिटिंगला वेळ होत नाही आहे जास्ती. तर असो. हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता केक बनवायला घ्यायचे आहेत. आज खूप सारे केक आहेत आणि सध्या दोघंच आहोत, त्याच्यामुळे थोडंसं करमत नाही आहे घरामध्ये. आता व्हिडिओ थोडेसे पुढं मागं येतील, थोडेसे लेट लेट होत आहेत कारण वेळ नाही आहे एडिटिंगला. खूप सारे केक असल्यामुळे शूट तर करून ठेवलेत खूप सारे के व्हिडिओज, पण त्याचं एडिटिंग होत नाही आहे माझ्याकडनं वेळेत. पण येतील व्हिडिओ, येतील तुम्हाला. तर आता मी बनवलेत बेस खूप सारे, तीन किलोचा केक बनवायचा आहे. तर इकडे बघत असाल तर हा आणि हा जो आहे हा आहे मिक्स फ्रूटचा, हे दोन्ही केक. तर ह्याचा बनवायचा आपल्याला तीन किलोचा केक आणि हे इथे तीन जे आहेत आणि हे तीन, तर हे बनवायचे शॉपसाठी आणि आणखीही ओ टी टीला लावले दोन तीन केक. तर एवढे सारे केक आज बनवायचे आहेत. क्रीम जी आहे तर ती हाताने बीट करावी लागते सध्या. मशीन नेलं आहे पुण्याला, दिला आहे कस्टमर केअरवाल्यांकडे. बघूयात आता ते किती दिवसात मला देत आहेत. तर असो चला, आता केक बनवायला घेणार तर आहेच, स्वयंपाक तर अजून काहीच बनवला नाही कारण रात्री माझं होतं वैभव लक्ष्मीचं व्रत, आज आहे शनिवार, तर थोडंफार शिल्लक आहे, खूपही नाही पण थोडा सार आहे, मग भात वगैरे लावता येईल आणि काही चपाती वगैरे बनवता येईल. तर दोघंच आहेत त्याच्यामुळे नाश्ता वगैरे झाला आहे, बारा वाजत आलेत, त्याच्यामुळे आता पहिले केक बनवून घेते कारण हे जे शॉपचे आहेत ते बनवून पाठवल्याशिवाय मला हा ठेवता येणार नाही फ्रीजमध्ये, कारण इतकी जागा होत नाही. तर चला आता जे होईल ते हळूहळू तुमच्याशी शेअर करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर एक लाईक करायला विसरू नका. तर भला मोठा केक आज मी बनवलेला आहे, जो त्या आजींचा बर्थडे आहे तो. आणि बाकीचे केक जे आहेत ते आहोंनी नेले, फक्त दोन केक राहिलेत. तुम्हाला नाही दाखवणं झालं, मी केक बनवत होते तर त्यांनी बॉक्स बनवले आणि नेले पण, कारण आता मुलं नाही आहेत केक न्यायला, त्याच्यामुळे आम्हाला दोघांनाच न्यावे लागतात. तरी पण अजून दोन आहेत, एक पूर्ण ओरिओचा केक आलाय आपल्याला आज. तर बघूयात आता हा केक घ्यायला, एकदम मोठाच्या मोठा, मी दाखवते एक मिनटं, खूप मोठा आहे. I think सोळा बाय सोळाचा हा बेस असावा. हे बघा, खूप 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 मोठा केक बनवला आज मी.
एवढा मोठा प्रचंड असा भव्य केक बनवलाय. आता देते, कस्टमर आलेले आहे. तर आता तुम्ही पाहू शकता इथे जो किस आहे तो सुद्धा माझा दोन दिवसापासून इथेच राहिला होता. म्हणजे ॲक्च्युली काल मी ओढणी टाकून ठेवली त्याच्यावरती आणि खूप छान असा किस झालेला आहे खरं तर. तर मी दाखवते तुम्हाला उचलून. अगदी हे बघा, अखंडाच्या अखंड असे उचलले जात आहेत. हे बघा, इतका छान आपला किस झालेला आहे. तर आता मी भरणार आहे छान अशा बटाट्यामध्ये. मी रात्री त्यावरती ओढणी टाकून ठेवली आणि अख्खाच्या अख्खा हे बघू शकता तुम्ही किस असा इतका छान बटाट्याचा किस झालेला आहे. हे बघा, हे बघा, असा एवढा मोठा झालेला आहे आपला बटाट्याचा किस. हे बघा, एक मिनिट मी दाखवते तुम्हाला जवळ. हे बघा बटाट्याचा किस आपला, हा आहे आपला बटाट्याचा किस. तुम्ही म्हणाल ताई कसं शक्य आहे, तर काही नाही, प्लास्टिकवर छान वाळवून घेतला की हा असा होतो बटाट्याचा किस. बघू शकता खूप छान झालेला आहे खरं तर. आणि अगदी हे बघा, तरी मागे पांढरी भिंत आहे म्हणून यावरती एक मिनिट आणखी दिसेल, मी दाखवते आणखी इकडून तुम्हाला आणखी दिसेल, म्हणजे ब्लॅक बॅकग्राऊंड असलं की हे बघा, हे बघा केवढा मोठाच्या मोठा झालाय. हे बघा असं दाखवते तुम्हाला, हे बघा असं खूप भारी किस झालाय, मला तर फार आवडला. आणि एकदम छान कडकडीत उन्हात वाळवलाय मी आणि छान झालाय खरं तर. आता भरून घेते मी, छान, मला तर फार आवडला. तर ह्याचे मी तुकडे तुकडे करणार आहे असे आणि मग भरणार आहे. तर इतका सुंदर असा आपला किस झालेला आहे. तर आता आपले बटाट्याचे पदार्थ इथे बघू शकता झालेले आहे. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानेही दाखवते. छान वारा सुटलाय आणि हे राहिलंही नसतं वरती, पण मुलं नाही आहेत आणि मुलांनी काढून सुद्धा आणलं असतं. खरंच मुलं फार हेल्प करतात आपण म्हणतो पण. तर छान संध्याकाळची वेळ आहे आणि सूर्य मावळतीला चाललाय. एक मिनिट, ते बघा तिकडे. तर छान वारा सुटलाय संध्याकाळी, वरतीही छान वाटतं. केक वगैरे आवरले, आहोंनी केक नेले, मला तुम्हाला दाखवणंही झालं नाही कारण आता मुलं नाही आहेत. आहोंनी बॉक्स बनवले आणि त्यांच्या हाताने ते घेऊन सुद्धा गेले.
अ, दोन शूट केलेत. अ, एक तीन किलोचा केक होता, तो शूट केलाय. सत्त्याण्णव की अठ्ठ्याण्णव वर्षांच्या आजी आहेत, अठ्ठ्याण्णव वर्षांच्या I think, सत्त्याण्णव वर्षांच्या आजी आहेत. त्यांचा बड्डे होता. अ, किती छान वाटत असेल त्यांना. आणि सत्त्याण्णव वर्ष जगणं म्हणजे बापरे, आता आपल्या काळात काय होईल माहीत नाही, आपण किती वर्ष जगू. तर हे मागे दिसतं हे कढीपत्त्याचं झाड आहे, खूप मोठं, आपल्या किचनच्या खिडकीतून सुद्धा दिसतं. आणि इकडे आहेत नारळाची झाडं, छान वाटतं अगदी काश्मीरला आल्यासारखं. हे बघा, एकदम भारी वाटतं. तर असो चला, मी तुम्हाला हे जे पदार्थ आहेत ते बॅक. हा आहे उकडलेल्या बटाट्याचा किस, त्यानंतर हा जो आहे हा कच्च्या बटाट्यांचा किस, आणि हा उकडलेला, हा असा पिवळा धम्मक होतो आणि हा होतो पांढरा शुभ्र. त्यानंतर वेफर्ससुद्धा छान असे पांढरे शुभ्र झाले आहेत. आणि हे आहेत आपले बटाट्याचे पापड. तर एवढ्या चार गोष्टी माझ्या बनवून रेडी झालेल्या आहेत. आणि पापड मी तळलेत, पण बाकी अजून तळलं नाही आहे. जेव्हा तळेन तेव्हा तुम्हालाही नक्की दाखवेन.